नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यामध्ये आज तापमानाचा भडका उडाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात कमाल तापमानाचा उच्चांक नोंदवला जात आहे. तुमच्या शहरात किती पारा नोंदवण्यात आला आहे आणि कोणत्या ठिकाणी किती तापमान आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. राज्यातील नागरिक सध्या उन्हाच्या चटक्याने त्रासले आहेत. प्रचंड उन्हाचा झळा आणि उकाडा वाढला आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रात कमाल तापमान अतिउच्च नोंदवले जात असून I am डीने आज अकोल्यामध्ये सर्वाधिक चौवेचाळीस पॉईंट एक अंश सेल्सिअस एवढे तापमान नोंदवले आहे. आज मध्य महाराष्ट्र, विदर्भासह मराठवाडा देखील चांगलाच तापला आहे. राज्यामध्ये उष्णतेने धग वाढली आहे. अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, बीड, सोलापूर, जळगाव या जिल्ह्यांमध्ये बेचाळीस अंशांपेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली आहे. पुण्यामध्ये आज एक्केचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमान आहे. अहिल्यानगर, सातारा, सांगली, धाराशिव, लातूर, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये चाळीस अंश सेल्सिअसने अधिक तापमान नोंदवले गेले आहेत. मुंबई, ठाणे, पालघर व कोकण पट्ट्यामध्ये उष्ण व दमट हवामानाची नोंद होत आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये उष्ण व दमट तापमानाचा येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे. तर विदर्भामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा इशारा हा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.